सातबारा कोरा व इतर मागण्यांसाठी महाएल्गार आंदोलनात गोंदिया जिल्ह्यातून मोठा जनसमुदाय होणार नागपूरला रवाना. प्रहार गोंदिया जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांना गावागावातून आंदोलनासाठी मिळते आर्थिक मदत. नागपूरला परसोडी वर्धा रोड जामठा येथे अठ्ठावीस ऑक्टोबरला होणाऱ्या बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या महाएल्गार आंदोलनासाठी गोंदिया जिल्ह्यातून सातबारा कोरा, शेतकरी कर्जमाफी, मेंढपाळ, मच्छीमार, भूमिहीन शेतमजूर यांच्या व इतर मागण्यांकरिता न्याय मागण्यांकरिता मोठा जनसमुदाय रवाना होणार असून त्यासाठी शेतकरी, भूमिहीन शेतमजूर, मच्छीमार, दिव्यांग बांधवांकडून प्रहारचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांच्याकडून महाएल्गार आंदोलनाकरिता गावागावात सुरू असलेल्या जनजागृती व आव्हान रॅलीत मोठी आर्थिक मदत मिळत आहे. मुख्य बाब म्हणजे बुजुर्ग नागरिक, विधवा महिला, बालगोपाल, दिव्यांग बांधव आपल्या ठेवीच्या पैशातून शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, भूमिहीन बांधवांच्या या लढ्याकरिता बच्चूभाऊ यांच्या महाएल्गार आंदोलनासाठी पैसे देत असून आंदोलनात सहभागी होणार असल्याचं कळवलं आहे. तसेच महेश महेंद्र भांडारकर यांनी अठ्ठावीस तारखेला नागपूरला वर्धा रोड परसोडी येथे होणाऱ्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येत सहभागी होण्याचं आवाहन गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.